दरवाजा बंद करा आणि शांत बसा. गोष्ट सुरू होते आहे. माझी एक सवय होती, खूप साधी. इतकी साधी की कोणी लक्षच दिलं नसतं. रोज झोपण्याआधी मी घराच्या मुख्य दरवाजाजवळ उभा राहायचो आणि 2 मिनिटं पूर्ण शांततेत काहीच न करता उभा राहायचो. फोन हातात नसायचा, दिवाही बंद, फक्त अंधार आणि मी. का करत होतो हे मलाही माहिती नव्हतं. ही सवय कधी लागली ते आठवत नाही, पण एवढं नक्की आठवतं, एकदा मी केलं नाही आणि त्या रात्री झोपच लागली नाही. त्या दिवशी असं काही घडलं नव्हतं. ना आवाज, ना सावली, ना स्वप्न. फक्त एक विचित्र भावना होती, जणू काही मी काहीतरी चुकवलं आहे. पुढच्या दिवशी पुन्हा ती सवय केली. दरवाजाजवळ उभा राहिलो. डोळे अंधारात सरावले. शांतता होती आणि त्या शांततेत माझ्या कानात एक विचार आला. आवाज नव्हता, शब्द नव्हते, फक्त भावना. बरं झालं. त्या क्षणी माझ्या अंगावर काटा आला, कारण हा विचार माझा नव्हता. मी हललो नाही, मागे वळून पाहिलं नाही, कारण आतून एक विचित्र नियम डोक्यात बसत होता. झोपायच्या आधी इथून हलायचं नाही. तो नियम कोणी सांगितला नव्हता, पण मोडू नये हे स्पष्ट होतं. त्या रात्री मी शांत झोपलो, खूप दिवसांनी. आणि इथूनच माझं आयुष्य त्या सवयीभोवती फिरायला लागलं. त्या रात्रीनंतर मी ती सवय रोज करायला लागलो. वेळ ठरलेली नव्हती, पण झोपण्याआधी मी नकळत दरवाजाजवळ येऊन उभा राहायचो. कधी 2 मिनिटं, कधी जास्त, तर कधी खूप कमी. घड्याळाकडे पाहायची गरजच वाटत नव्हती. जणू काही माझ्या आधीच कोणाला माहिती होतं किती वेळ पुरेसा आहे. सुरुवातीला काहीच बदल जाणवला नाही. घर तेच होतं. खोली, भिंत, छत सगळं ओळखीचंच. पण मी बदलत होतो. मला सकाळी उठल्यावर अलार्मची गरज लागत नव्हती. डोळे आपोआप उघडायचे, अगदी अचूक वेळेला. ऑफिसमध्ये मी चुकत नव्हतो. फाईल्स, आकडे, नावं सगळं लक्षात राहत होतं. लोक म्हणायचे, काय झालंय तुला? खूप फोकस दिसतोयस. मी हसायचो, कारण त्यांना काय सांगणार होतो की रात्री अंधारात उभं राहिल्यावर कोणीतरी माझ्यावर लक्ष ठेवतं. एक दिवस मी मुद्दाम सवय मोडायचं ठरवलं. काही कारण नव्हतं, फक्त पाहायचं होतं, खरंच काही होतं की नाही ते. त्या रात्री मी सरळ बेडवर गेलो, दिवा बंद केला, डोळे मिटले आणि लगेच माझं मन अस्वस्थ व्हायला लागलं. घाम फुटला, छाती दडपल्यासारखी वाटली. कानात तोच विचार पुन्हा आला, यावेळी स्पष्ट, अजून नाही. मी डोळे उघडले. खोलीत कोणीच नव्हतं. पण दरवाजाकडे पाहिल्यावर माझं लक्ष एका गोष्टीकडे गेलं. मुख्य दरवाजा थोडासा उघडा होता. मी नक्की बंद केला होता हे मला ठाम आठवत होतं. मी उठलो, हळूच दरवाजाजवळ गेलो आणि नेहमीसारखा त्या जागी उभा राहिलो. त्या क्षणी माझं मन शांत झालं. हृदयाची धडधड कमी झाली, श्वास शांत झाला आणि त्या शांततेत मला जाणवलं, ही सवय मला फायदा देत नव्हती, ती माझी जबाबदारी बनत होती. त्या रात्रीनंतर मी सवय मोडण्याचा प्रयत्न केला नाही, कारण आता ती माझी नव्हती. रोज मी दरवाजाजवळ उभा राहायचो आणि काही सेकंदातच एक वेगळी शांतता घरात पसरायची. ती शांतता रिकामी नव्हती, ती भरलेली होती. जसं एखाद्या खोलीत कोणी उभं आहे पण हलत नाही. मी कधीच दरवाजाबाहेर पाहिलं नाही. डोळे नकळत आतल्या अंधारावरच स्थिर राहायचे, कारण एक गोष्ट माझ्या लक्षात येत होती. जे काही आहे ते बाहेर नाही, ते दरवाजाच्या या बाजूला आहे. एक दिवस मी मुद्दाम लक्ष दिलं. उभा असताना माझा श्वास हळू होत होता, डोळ्यांची पापणी हलायची थांबत होती आणि तेव्हाच माझ्या डोक्यात एक कल्पना नाही तर खात्री बसली. कोणीतरी माझं निरीक्षण करत होतं. डोळ्यांनी नाही, कोणत्याही इंद्रियांनी नाही, माझ्या उपस्थितीची खात्री करत होतं. मी तिथे आहे का नाही हे तपासत होतं. त्या रात्री मी थोडं हललो, खूप नाही, फक्त पायाचं वजन एकीकडून दुसरीकडे टाकलं आणि लगेच माझ्या कानात तोच विचार, असं नाही, त्या क्षणी मला कळून चुकलं, ही सवय एक नियम झाली आहे आणि त्या नियममध्ये चूक चालत नाही. त्या रात्री झोपताना मला एक स्वप्न पडलं. मी दरवाजाजवळ उभा होतो. समोर आरसा, पण आरशात मी नव्हतो. कोणी दुसराच माझ्या जागी उभा होता. तो हलत नव्हता, फक्त माझ्याकडे पाहत होता. आणि स्वप्न संपताना त्याच्या तोंडातून तोच विचार आला, आता शिकतोयस. मी दचकून उठलो. घड्याळाकडे पाहिलं, पहाटे 2:17. दरवाजा आपोआप हळूच उघडत होता. दरवाजा पूर्ण उघडला नाही, तो फक्त इतकाच उघडला की बाहेरचा अंधार घरात शिरू शकेल. मी मागे सरकलो नाही, कारण आतून एक गोष्ट पक्की होती, हलायचं नाही. पहाटे 2:17 पहाटे 2:17 ही वेळ आता योगायोग राहिली नव्हती. त्या क्षणी घरातले सगळे दरवाजे कोणीतरी बंद केले होते. फ्रीजचा हलका आवाज नाही, घड्याळाची टिकटिक नाही, दूरवरची कुत्र्यांची भुंकणेही नाही. फक्त माझा श्वास आणि अंधाराची उपस्थिती. ते काही आत येत नव्हतं, ते थांबलं होतं, जसं काही माझी वाट पाहत होतं. त्या क्षणी माझ्या डोक्यात पहिला नियम स्पष्ट झाला. नियम क्रमांक 1, दरवाजाजवळ उभं राहिल्यावर त्याच्याकडे पाहायचं नाही. मला माहीत नव्हतं त्याच्याकडे म्हणजे काय, पण न पाहण्याची भावना खूप तीव्र होती. माझी नजर भिंतींवर स्थिर झाली आणि तेव्हाच मला जाणवलं, माझ्या मागे माझा सावलीचा आकार हळूच बदलत होता. मी हललो नाही, कारण आतून आवाज आला, बरोबर. तो आवाज डोक्यात नव्हता, तो माझ्या मागून होता. त्या रात्री पहिल्यांदा मला भीती वाटली, कारण आतापर्यंत मी नियम पाळत होतो. आता नियम मला भाग पाडत होतं करायला. सकाळी मी शेजाऱ्याला भेटलो. तो विचित्र वाटत होता, थकलेला, अस्वस्थ. मी सहज विचारलं, काल झोप लागली का? तो क्षणभर थांबला आणि म्हणाला, तू पण उभा राहतोस ना?
माझ्या अंगातून घाम फुटला. काय? मी विचारलं. तो पटकन म्हणाला, नाही, काही नाही, जाऊ दे. पण जाताना तो एक वाक्य पुटपुटला, मी पाहिलं म्हणून चुकलो. त्या क्षणी मला दुसरा नियम कळला. नियम क्रमांक 2, ही सवय एकट्याची नसते. त्या दिवशी संध्याकाळी मी मुद्दाम लवकर घरी आलो. शेजाऱ्याचं वाक्य डोक्यातून जात नव्हतं, मी पाहिलं म्हणून चुकलो. रात्री नेहमीसारखं मी दरवाजाजवळ उभा राहिलो. पहाटे 2:17 व्हायला अजून वेळ होता. पण नियम पाळायला वेळ लागत नाही हे मला आता कळलं होतं. शांतता पसरली, तीच जड, दाट शांतता. आणि अचानक माझ्या उजव्या बाजूला काहीतरी हलल्याची जाणीव झाली. आवाज नाही, सावली नाही, फक्त उपस्थिती. नियम क्रमांक 1 डोक्यात घुमत होता, पाहायचं नाही. पण त्या क्षणी माझ्या मनात एक वेगळाच विचार आला, जर मी पाहिलंच नाही तर मला कळणार कसं मी बरोबर करतोय की नाही ते. तो विचार माझा नव्हता आणि तरीही मी तो स्वीकारला. हळूच, फारच हळू मी डोळे वळवले. पूर्ण नाही, फक्त थोडेसे. आणि तेव्हाच माझं शरीर गोठलं. कारण जे काही होतं ते उभं नव्हतं, ते माझ्या जवळ नव्हतं, ते माझ्या जागी होतं. माझ्यासारखंच उभं, माझ्यासारखं स्थिर. पण त्याचा चेहरा अंधारात विरघळलेला होता. आणि त्या क्षणी माझ्या मागून तो आवाज आला, आता तू उभा नाहीयेस. घड्याळात नेमके 2:17 वाजले आणि दरवाजा पूर्ण उघडला.
जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच भयानक गोष्टींसाठी माझ्या SG horror स्टोरीजला सबस्क्राईब करा. पुढच्या रात्रीच्या थरारक प्रवासासाठी भेटूया. तोपर्यंत सावध रहा, कारण भीती सुरू झाली आहे.